कोकणातील कुणकेश्वर गावातील अरविंद वाळके नावाचे जे शेतकरी आहेत, हे प्रगतिशील शेतकरी आहेत. ते सतत काही ना काहीतरी प्रयोग करून आपला आंबा लवकर मार्केटमध्ये कसा आणण्यात आणायचा त्यांचा हा प्रयत्न असतो आणि त्यांच्या ह्या प्रयत्नांना यश येऊन यंदा डिसेंबरमध्ये आंब्याची आवक मुंबई मार्केटला झालेली आहे. आणि निश्चितपणानं यंदा आंब्याचं जे वातावरण सुरुवातीला फार चांगलं होतं, असं वाटत होतं की जवळजवळ यंदा फे-, फेब्रुवारी महिन्यापासून आंब्याचा मोसम चालू होईल, परंतु जो आपण सगळ्यांनीच बघितलं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस जवळजवळ वीस दिवस सतत पाऊस पडला पडत होता, त्यामुळं प्रचंड मोठ्या प्रमाणात फळ फळावीला नुकसान झालेलं आहे. परंतु अरविंद वाळके यांनी प्रचंड मेहनत करून सुद्धा अशा निसर्गाच्या विपरीत जाऊन त्यांनी आज त्यांच्या बागेमध्ये येणाऱ्या एक महिन्यामध्ये जवळजवळ पन्नास एक पेट्या त्यांच्याकडे आंबा आज तयार झालेला आहे.